नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी पण सुपर टेस्टी खिचडी आणि कढी. कमी साहित्य, कमी वेळ आणि घरगुती चव एकदम जबरदस्त. चला तर मग झटपट सुरुवात करूया आपल्या मसाला खिचडी बनवायला. सर्वप्रथम मी इथे एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तांदूळ मी हे रेग्युलर यूजचेच घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे इथे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता आपण खिचडीला फोडणी घालणार आहोत. त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं कुकरमध्ये. तेल गरम झालं की ह्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी मोहरी व्यवस्थित तडतडली की ह्यामध्ये घालायचे जिरे. जिरे व्यवस्थित तडतडले की ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्त्यालाही व्यवस्थित तडकू द्यायचं आहे. आणि आता मी यामध्ये घातलेला आहे एक उभा चिरलेला कांदा आणि कांद्याला आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिट. हे बघा, अशा प्रकारे तांद्याला कांद्याला आपण परतवून घेत आहोत. कांदा परतणं झाला, आता ह्यामध्ये मी घातले एक चमचा अद्रक लसूण मी ठेचून ठेवला होता बाजूला, ते घातलेलं आहे. आणि ह्याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित कांद्यासोबत परतवून घ्यायचं आहे. अद्रक लसूण व्यवस्थित परतला की मी ह्यामध्ये घालणार आहे दोन ते तीन हिरव्या मिरच्या. नंतर आपल्याला कोरडे मसाले वापरायचे आहेत, म्हणून मी इथे फक्त दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत. आता मिरच्यांना सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. मिरच्या परतल्या, आता मी यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो व्यवस्थित परतला की आता मी यामध्ये घालणार आहे बटाट्याचे काप. इथे मी बटाटा सालीसहितच कापून घेतलेला आहे आणि बटाटा मी थोडा मोठा मोठाच कापून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ह्यामध्ये आता बटाटा घालायचा आहे आणि बटाट्याला सुद्धा या सोबत व्यवस्थित दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला बटाटा, टमाटर सगळ्या भाज्या व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायच्या आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत सुके मसाले. त्यासाठी मी इथे अर्धी अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. त्याचसोबत मी इथे धना पावडर एक चमचा घातलेली आहे आणि काळा मसाला घातलेला आहे एक चमचा. तुम्ही हवा असल्यास तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. त्याचसोबत मी इथे लाल तिखटही वापरलेला आहे एक चमचा. आता हे सगळे मसाले आपल्याला ह्या भाज्यांसोबत व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला व्यवस्थित भाजला जातो. दोन मिनिट मसाले व्यवस्थित परतले की आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेंगदाणे, मी इथे दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्यांना सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. शेंगदाणे परतले की आपल्याला यामध्ये घालायचं आहे जे आपण दा डाळ आणि तांदूळ धुवून घेतलं होतं ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आणि तांदूळला व्यवस्थित आपल्याला भाज्यांसोबत आहे. हे बघा, अशा प्रकारे तांदूळ आणि डाळ आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि दोन मिनिट असंच परतत राहायचं आहे. आता तांदूळ आपले व्यवस्थित परतलेले आहेत. ह्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. हे बघा, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित असं एक एक मिनिट परतवून घेऊया. मी ते साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. थंड पाणी आपल्याला खिचडीमध्ये वापरायचं नाहीये. आणि इथे मी दोन ते अडीच वाट्या पाणी घातलेलं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक उकळी फुटू द्यायची आहे खिचडीला आणि नंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचे. आणि झाकण लावून आपल्याला फक्त एक शिट्टी घ्यायची आहे कुकरची. आता कुक शि आता खिचडी शिजती तोपर्यंत आपण कढी करून घेऊया. त्यासाठी मी इथे ताक घेतलंय. ह्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालते आणि याला व्यवस्थित असं फेटून घेते. गुठळ्या न होऊ देता आपल्याला ताकासोबत पिठाला व्यवस्थित असं पर मिक्स करून घ्यायचंय. आता फोडणीसाठी तेल घातलंय. तेलामध्ये मोहरी तडतडू द्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये घालायचे जिरे. जिरे व्यवस्थित तडतडले की ह्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता ही व्यवस्थित भाजला गेला की ह्यामध्ये आपल्याला घालायचे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण. आणि वाटणाला व्यवस्थित असं एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी घालणार आहे थोडीशी चवीपुरती हळद. हे बघा, अशा प्रकारे आपण हळद सुद्धा घातलेली आहे आणि मसाला आपला व्यवस्थित परतला गेला आहे. इथे मी कोथिंबीरही घातलेली आहे थोडी. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत ताक. हे बघा, अशा प्रकारे आपली कढीची फोडणी दिलेली आहे. आता या कढीमध्ये आपण चवीपुरतं मीठ सुद्धा घालायचं आहे आणि या कढीला आपल्याला एक ते दोन उकळ्या फुटू द्यायच्या आहेत आणि उतरवून घ्यायची आहे. एक ते दोन उकळ्या फुटल्या की कढी आपली तयार होते. आता तोपर्यंत आपण कुकरची वाफ काढून घेतलेली आहे. आपली खिचडी तयार झालेली आहे. हे बघा, आता व्यवस्थित आपण ह्याला काढून घेणार आहोत. हे बघा, आपली खिचडी किती मस्त तयार झालेली आहे. मसाला खिचडी तयार झालेली आहे आपली.
तर मंडळी, तयार आहे आपली स्वादिष्ट खिचडी आणि चविष्ट कढी. सोपं, झटपट आणि पौष्टिक जेवण. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या K R kitchen and daily life चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.